राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाई यांनो. सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. संत तुकाराम महाराजांच्या या दुसऱ्या अभंगाचा अर्थ आपण जाणून घेऊयात. भगवान हा सुशोभित व नाजूक केवळ मदनाचा पुतळाच, ज्याच्या तेजामध्ये सूर्य व चंद्राच्या प्रभा लोपल्या आहेत. कपाळी कस्तुरीचा मळवट भरलेला आहे व अंगास चंदनाची उटी लावली आहे. ज्याच्या कंठामध्ये वैजयंती माळा डोलत आहे, मस्तकावर मुकुट व कानामध्ये कुंडले येणे करून श्रीमुख शोभत आहे. जणू काय सर्व सुखाचा रस करून ते श्रीमुख ओतलेले आहे. कमरेला जरी काठी पितांबर धारण केलाय आणि अंगावर भरझरी शेला घेतला आहे. अहो बायांनो, मेघासारखा ज्याचा नीलवर्ण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अनंत विषयाकार वृत्तिरूपी बायांनो, तुम्ही सर्व एका बाजूस व्हा व मला प्रभूचे दर्शन घेऊ द्या, कारण त्याचे श्रीमुख पाहिल्याशिवाय माझ्या जीवास धीर निघत नाही. रामकृष्ण हरी. गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखेन. बरविया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. ओंती व श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी.
उद्धव अक्रूर उभे दोहींकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नव्हे आनिका सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. संत तुकाराम महाराजांच्या या तिसऱ्या अभंगाचा अर्थ आपण जाणून घेऊयात. गरुड रूपी घोड्यावर आरूढ झालेले, कांसेला पितांबर कसलेले, मनाला हरण करणारे असे हे श्याम सुंदर रूप मी केव्हा पाहीन? उत्तमांत उत्तम सजल मेघासारखा श्याम असणारे व वैजयंती माळा गळ्यांत शोभत आहे. मस्तकावर कोटी सूर्यांच्या तेजाप्रमाणे चकाकणारा असा मुकुट घातलाय आणि गळ्यांमध्ये निर्मळ कौस्तुभमणी शोभत आहे. श्रीमुख सर्व सुखाच्या रसांचे केवळ ओतले आहे आणि डाव्या हाताला वेल्हाळ म्हणजे अतिसुंदर रखुमाई देवी आहे. उद्धव अक्रूर दोन्ही बाजूस उभे आहेत आणि सनकादिक कीर्ती वर्णन करीत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, अन्य कोणाही सारखा ज्याला म्हणता येत नाही असा जो तोच माझा प्रिय सखा पांडुरंग आहे. रामकृष्ण हरी.